महाराष्ट्र प्रदेशचं अधिवेशन पुण्यामध्ये होतंय आणि सगळे मंत्रीगण यायला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत अ, मंत्री सुधीरजी मुनगंटीवार साहेब आहेत. अ, अधिवेशनातून ताकद मिळेल, ऊर्जा मिळेल, विधानसभेला कितपत फायदा होईल?
नाही, शेवटी या अधिवेशनातून संकल्प घेऊन निघणार आहे. प्रत्येक कार्यकर्ता ऊर्जा घेऊन निघणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीत संख्येच्या आधारावर आम्ही थोडे मागे राहिलो, मताच्या आधारावर मत जनादेश आमच्या बाजूनी, मुंबईमध्ये सव्वीस लक्ष मतदान आमच्या बाजूनी आहे महायुतीच्या, चोवीस लक्ष महाविकास आघाडीच्या बाजूनी. एकूण महाराष्ट्रामध्ये दोन कोटी पन्नास लक्ष मतदार हे महाविकास आघाडीच्या बाजूने होते, दोन लक्ष अठ्ठेचाळीस हजार पन्नास हजार आमच्या बाजूने आहे. मला असं वाटतं की थोडासा फरक आहे, थोडे बेसावध राहिलो आम्ही. त्यांचा खोटा प्रचार, नरेटिव्ह की आरक्षण संपणार आहे, संविधान बदलणार आहे, आता हा खोटा प्रचार त्यांच्या निश्चितपणे तोंडघशी पाडायला कारणीभूत ठरणार आहे. लोकांचा विश्वास उडला आहे आणि आमची सरकारने केलेल्या ज्या योजना आहे त्या आधारावर मला निश्चितपणे विश्वास आहे की पुन्हा एकदा जनतेची सेवा करण्याची संधी ही आम्हाला प्राप्त होणार आहे.
शेवटचा प्रश्न, चारसो पारचं टार्गेट लोकसभेला होतं, विधानसभेला काय असेल?
महाविकास आघाडी तडीपार एवढा विषय राहणार आहे.
निश्चितच तरी होते अ, सुधीर मुनगंटीवार. महाविकास आघाडी तडीपार एवढाच नॅरेटिव्ह जो असणार आहे किंवा एवढाच अ, आमचं ध्येय धोरण जे आहे ते या सगळ्या निवडणुकांमध्ये असेल, अशा प्रकारचं म्हणणं त्यांनी व्यक्त केलेलं पाहायला मिळालं. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.